महाराष्ट्र शासनाने sadanand date यांची महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक म्हणजेच DGP म्हणून नियुक्ती केली आहे. sadanand date यांच्या आधी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक म्हणून रश्मी शुक्ला या नियुक्त होत्या. रश्मी शुक्ला या भारतीय पोलीस सेवा I P S एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचच्या अधिकारी आहेत. त्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक म्हणून एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून कार्यरत होत्या. त्या या पदावर देशातील पहिल्या महिला DGP या विशेष ओळखीने इतिहासात आहेत. त्यांचा कार्यकाळ तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपत आहे. त्यानंतर sadanand date हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक म्हणून कार्यभार स्वीकारतील. sadanand date हे अत्यंत कर्तव्यनिष्ठ, शिस्तप्रिय आणि धाडसी अधिकारी म्हणून ओळखले जातात. ते एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे I P S अधिकारी असून देशातील अनेक महत्त्वाच्या आणि संवेदनशील जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. sadanand date यांचे नाव घेताच आपल्याला आठवतो तो सव्वीस अकराचा मुंबईवरील दहशतवादी हल्ला. या हल्ल्याच्या वेळी ते सी एस टी परिसरात अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून कार्यरत होते. गोळीबारात गंभीर जखमी होऊनही त्यांनी कर्तव्य सोडले नाही, दहशतवादाचा सामना केला. त्यांच्या या धैर्याबद्दल त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक, शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मुंबई पोलीस दहशतवाद विरोधी पथक ए टी एस प्रमुख, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S F महासंचालक, केंद्र व राज्य पातळीवरील महत्त्वाच्या जबाबदाऱ्या असा प्रदीर्घ आणि गौरवशाली अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. sadanand date यांची महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती ही राज्याच्या कायदा व सुव्यवस्थेसाठी महत्त्वाची आणि आशादायक बाब मानली जात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. sadanand date यांच्याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.